बहीण भावाची.
जोडी आहे दोघाची, अमरकंटला जायाची. बहीण भावाची जोडी आहे दोघाची, नर्मदा परिक्रमाला जायाची.
हं. <laughs> अरे वा वा. अमरकंटापासून पुढं.
हा, बहीण भावाची जोडी आहे दोघाची, अमरकंठाला जायाची.
हं. हे हं.
बहीण भावाची जोडी आहे दोघाची. पुढचं काय गावाचं मला येत नाही.
आता मोठं हे मोठा मोठा येणार, मठ्ठा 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 गाव येणार मठ्ठा.
नाही नाही, आपण परिक्रमा काय हा
हे आहेत आजी ऐंशी ब्याऐंशी वर्षाचे आहे ना आजी?
काय माहित,
नाव काय आहे तुमचं?
माझं मीराबाई नाव आहे.
मीराबाई.
हा,
तुम्ही कुठून उचललाय?
कुठून उचललं परिक्रमा?
आपण ओंकारेश्वर नाही.
ओंकारेश्वर.
हां,
का महाराज.
पहिलीच आहे ना तुमची?
हा, नर्मदे हर.
नर्मदे हर. कुठलं गाव तुमचं?
माझं गाव बीड जिल्हा, बीड माझा माझं माहेर आहे.
बी अच्छा.
मला गेवराई तालुक्यात दिलं, मादळमोही गावात माझं सासर आहे.
हां
माझा प परिवार एवढा सुखी आहे.
हां.
मला तीन मुलं एक मुलगी आहे बघा.
अच्छा.
हां, मालक होते सर्वेसला, म्हणून आम्ही गडी कारखान्याला राहतो, गडी कारखान्याला.
हां हां. अच्छा.
हां, मग मला असं वाटलं दुसऱ्या वर्षी नर्मदा परिक्रमा काय हे जावाच.
हां हां हां.
पण माझ्या सुनानी मोठ्या मुलांनी मला पैठणला आणायचा प्रय प्रयत्न केला.
केला नको जायला.
हां, आणि मी आपेगावला आले का दोघे सासून आम्ही गाडीत घसरलो बघा.
हां बर. नर्मदे हर.
हां, नर्मदे हर. मुलांनी घरी नेलं, सलाईन वगैरे केलं.
हां हां.
मी म्हणलं जाऊ दे बाबा मला नर्मदे हार, मला जाऊ दे.
नर्मदे हर. हां हां
तर माझा मुलगा म्हणे नको आता सण लेकरा बाळा.
हां.
एक वर्ष माझ्या डोक्यात घुमत असते की मी जायच पाहिजे जायच पाहिजे.
अच्छा. हां.
मग यंदा परिक्रमाला निघले बघा.
निघाले ना? <laughs> नाही हो, झाली आता निमापर्यंत आलाय.
हा, आता निमापर्यंत आला.
निमावर भरून पुढं आलो आहे आपण बरबरीला.
हां हां, एवढा माझा हा एवढा माझा माझा कुटुंब सुखी आहे.
आणि आता काय जास्त राहिलेलं नाही. हां हां
सगळे सांप्रदायिक माळकरी सुना नातू मुलं मुली, हा सगळं व्यवस्थित आहे.
हां. अच्छा. अरे वा वा वा. आणि आता जास्त राहिलेलं नाही आहे.
हा
आपण कमीत कमी <clears throat> बाराशे किलोमीटरच्या आसपास आलेलो आहे.
हा हा हा
हां, आता थोडीच राहिली अमरकंटा. अमरकंटानंतर आपलं
हा ओंकारेश्वर.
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 नर्मदे हर. तुमचं प्रवास सुखाचा हो, परिक्रमा उत्तमाच उत्तम हो, आरोग्य तुमचं चांगलं राहो.
नर्मदे नर्मदे.
नर्मदे हर. हे होत्या माई ऐंशी ब्याऐंशी वर्षाच्या बघा परिक्रमाला आले.
नर्मदे हर. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नर्मदे हर. सांगा एखादा अनुभव सांगा माझी, म्हणजे तुम्हाला काय अनुभव आला?
मी निघले
हां,
कुठून परिक्रमा केली आपण?
आपण ओंकारेश्वर.
ओंकारेश्वरून परिक्रमा केली.
हां
एवढा सुखी प्रवास झाला, हं?
हां हां
एवढा सुखी प्रवास झाला की काही बी नर्मदा मातेने आपल्याला आनंद दिला.
हां हां
हां, कोणत्याही सोयी राहणं येणं करणं, सगळे लोक चांगली मिळाली.
हां हां अच्छा.
हा, आता पाच दिवस आपण
हां,
कशातून चाललो? हां, पायी तर चालतो, पण ते ह्याच्यातून चाललो ना जंगलमधून.
पायी चाललो आहे बरबरीवरून, जंगलमधून. आता होते ना कोल्हे भेटले ना आम्हाला, हिंदीमध्ये लोंबडी म्हणतात त्याला, आम्हाला भेटले की
हा पा हा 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 पाच दिवस जंगल एवढा सुखी पार झाला तो बी.
झाला.
एवढा अवघड जंगल होता पार करायला.
हां, अच्छा अच्छा अच्छा.
हा, ते पण सुखी पार झाला.
म्हणजे सीतामाई जंगल आणि हे कुर हां लकड लकड जंगल.
सीतामाई आणि लकड जंगल
आणि हे पण झालं असेल ना तुम्ही कुठला लखनगिरी महाराजांचा सगळं, हां तिकडचा पण.
का सगळं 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 हा सगळं. पुन्हा ती मधली देवी कोणती हो?
जयंती माता, सीतामाई नंतर जयंती माता.
जयंती माता. जयंत हा, सीता माता नंतर जयंती माता.
आणि अगोदरचं तिकडचं तो जंगल तो पण पार पडला.
सगळं केलं ते बी केलं.
कसं वाटलं तिथं?
हो, लय आनंद वाटला, आनंद वाटला.
आनंद वाटला ना?
आता काय सांगू तुम्हाला, ते मागला जंगल पार करायला एक खंडोबा आमच्याकडं भेटला.
हां, सोलपाणीची झाडी म्हणतात त्याला.
हा, नाही नाही इथं अलीकड.
खंडोबा भेटला एक. हां,
हा, तो सगळा जंगल पार करूच तो ते आमच्यासोबत होता.
अच्छा, एक खंडोबा भेटला म्हणजे स्वान भेटला.
हा हा हा,
हां, तो तुम्हाला थेट जंगल पार करून सोडलं तुम्हाला.
जंगल पार करून दिलं ते. हा, गावात आणून सोडलं तेव्हा ते बिचारा पार झाला.
अरे वा, नर्मदे हर, नर्मदे हर. हां, होय ना, नर्मदे हर.
नर्मदे हर.
चला ठीक आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
माई आपलं नाव काय?
मीरा बबन दरेकर, अहिल्यानगर.
अच्छा, अहिल्यानगरचा आहात आपण.
हां. हम्म.
कधीपासून उचलले?
अठरा तारखेला ओंकारेश्वरपासून.
हां, कुठून? अच्छा, कसं वाटतंय, काय अनुभव आले?
हां. अनुभव मला बरेच आले.
हां, एखादा अनुभव सांगा चांगलं.
मी तिथ हां मी तिथून ज्यावेळेस अ, ओंकारेश्वरला अशी प्रदक्षिणा घातली ती सात आठ किलोमीटरची आणि ओम नमो शिवाय म्हणून.
हं, हं, हं.
आता तर उद्या ही अ, निघायची.
निघायचं आहे,
आता आपण तर मला तर कसला अनुभव नाही, काय म्हणायचं, संकल्प पूजा करून निघायची, पण कोणता मंत्र बोलायचा?
संकल्प पूजा करून निघायचे. हां हां
आज तर बोललो ओम नमो शिवाय, आता उद्या काय म्हणायचं?
हां, अच्छा,
तर तेवढं ती खूप सुंदर मुलगी माझ्या समोर आली.
हां,
<coughs> चौथी पाचवीच्या वयाची असेल ती.
अच्छा,
आणि ती मला ना चालताना लय दम लागतो.
आराम आराम.
तर ती काय म्हटले की मा रेवा नाही, मा नर्मदा रेवा नम शिवाय, मा नर्मदा रेवा नम शिवाय, मा नर्मदा रेवा नम शिवाय, अशी तीनदा ती बोलली आणि आयुष्य बोलो म्हणे.
हां हां अच्छा अच्छा, मंत्र तुम्हाला सांगून गेले. अरे वा वा. हां
तर मग मी तोच मंत्र म्हणत म्हणत चालले.
हां अच्छा अच्छा अच्छा
हा, प्रत्येक पावलाला माझा तोच मंत्र असतो.
अच्छा अच्छा अच्छा.
हा
म्हणजे तो मंत्र तुमचा गुरुमंत्र झाला, ते तुमची गुरु झाली, ती माऊली जी भेटली होती कन्या.
हा हा. आणि आतापर्यंत इतक्या मोठ्या मोठ्या मगरींनी मला पाच ठिकाणी दर्शन दिले.
अरे वा वा वा, मगरीने दर्शन दिले तुम्हाला.
हा, पाच ठिकाणी.
अरे वा वा, पाच ठिकाणी झालं ना तुम्हाला मैयानं दर्शन दिलं.
हा, दर्शन दिलं. मग एक तपोवन आश्रमला तिथं दिलं पहिलं.
हां, तपोवन आम्हाला पण दिलं. तीन मगरी होत्या.
आणि अनुसया माता आहे का त्याच्या पाठीमागे ना मैयाच्याच काठीला आम्ही तिथं बसलो.
हां हां, अनुसयाला पण दिलं.
हा नाही, त्याच्या पाठीमागं असं मैयाच्याच काठीने चाललं होतं, असं बसलो, हरिपाठ घेतला, आरती केली, पूजा केली तिथं.
अनुसयाला त्याच्यापुढे. हां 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 हं, हं,
मनात म्हणलं मैया दर्शन तरी दे.
हां
तर दोन कासरे पुढं गेलो आणि लगेच अशी म्हशीवाणीच कडेला येऊन बसले.
होय काय?
तिथे जवळजवळ आम्ही दहा मिनिट नर्मदे हर नर्मदे हर करीत खूप अशी म्हणजे हे केलं हो.
हां अच्छा.
आणि मागून दोन माणसं आले, त्यांना दाखवायसाठी आम्ही थांबलो.
हां हां
त्याने हातात लुंग्या धरून खूप जोरात पळाले घाबरून, आणि आम्हाला तर भीती नाही वाटली काहीच नाही.
<laughs> हां, म्हणजे नर्मदा मैयाने तुम्हाला दर्शन दिले आणि घाबरू नका म्हटले.
आणि आणि परत पुढं याला ना
हं,
शिवरेवा आश्रम होतं, तिथं काही लोक जास्त जात नाही, तिथं सगळे साधू मुनीच होते.
हं, हां
तिथं आणि दहा पंधरा जण आम्ही गेलो.
हां
आणि तिथं पण ना तर तिथं अशी मगर एका घाटावर येऊ अशी कडेला चार पिल्लांना घेऊन बसलेली होती, ती पण खूप मोठी होती.
हां अच्छा.
आणि ते साधू पण म्हटलं ह्या आश्रमावर जे येतात ना त्यांना इथं मैया दर्शन देते, इथं काही जास्त कोणी येत नाही म्हणे.
हां अच्छा. हां हां
मग तिथं पण दर्शन झालं.
हां
आणि नंतर तिलक वाढायला आलो एकादशीचं, तिथं पण पाण्यावर खूप मोठी अशी तरंगत तरंगत चालली होती, तिथं पण एक दर्शन दिलं.
हां अरे वा. हां हां म्हणजे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला मैयानं दर्शन दिले.
हा, मला पाच ठिकाणी दर्शन झालं.
मैया म्हणली मी तुमच्या पाठीशी आहे, घाबरू नका.
हा, मला ते कोरोना झाल्यापासून ना खूप दम लागतो असं बोलताना चालताना.
<laughs> हां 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 ठीक आहे, तरी चांगलं बोलला तुम्ही.
माझं कसं फक्त मनातल्या मनात तो जप चालू असतो प्रत्येक पावलेला.
हां हां हां. तुमचं नाव काय?
मीरा
कुठनं आलं तुम्ही?
अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
हा, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. तुमचा प्रवास सुखाचा हो, आरोग्यदायी रहो. नर्मदे हर, नर्मदे हर. मैया, काय नाव तुमचं?
राधा.
राधा. कुठून आला?
परभणी.
परभणी जिल्ह्यावरून.
हा.
गाव कोणतं?
हम्म, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी आणि गाव भेंडेवाडी.
हां. भिंडेवाडी.
हां.
अच्छा, किती जण होता तुम्ही?
ते गेले होता तर गेल्या.
ते मागे गेल्या का? तुम्ही एकटेच राहिल्या?
गेल्या, मी आता एकटीच राहिली.
मग एकटेच प्रवास करताय, काय भीती वाटत नाही?
नाही.
नाही ना?
हां हां.
बरं बरं बरं. कसं वाटतंय तुम्हाला परिक्रमात?
समाधान. चांगलं.
काय अनुभव आले?
काही नाही, देवाचं चिंतन घडलं.
हां.
काही नाही दुसरं.
अच्छा. और अजून?
अजून काही नाही, आनंद वाटतोय.
वय किती आहे तुमचं?
अं, साठ.
साठ. काय अनुभव काय आला एखादा?
अनुभव हेच आपलं परमार्थ घडालाय म्हणून.
ते झाला, एखादा अनुभव आला असेल ना कुठंतरी?
नाही काही दिसला अनुभव.
नाही दिसला. मग जो भेटेल त्यांच्याबरोबर जाता येत आहे एकटंच?
हा. हो.
अच्छा. क- कुठून उचलली?
अं, ओंकारेश्वर.
ओंकारेश्वरून. अच्छा. कोण आलं होतं घरी, घरातनं?
अं, दोन बाया आलत्या ना.
नाही, ती दोन बाया गेल्या मागं, पण तुमच्या घरातून कोण आलं होतं का?
हां. घरातूनच ह्या दोन आलत्या.
हां हां. नाही, प- तुमचे मुलं वगैरे नाही आले काय?
नाही, ते पण नाही आले.
मुलं किती तुम्हाला?
दोन.
दोन मुलं. अच्छा अच्छा. मुली नाही काय?
हां हां.
त्यांचं लग्न झाली काय?
हो झाले.
हां. मग तुमचं स- रान वगैरे, शेती वगैरे आहे काय?
हे उलशी आहे बघा, दोन एकर दोघाला.
आहे काय? बरं, ते कोण बघते? मुलं बघतात.
हा, तेच बघते ते.
हां, ठीक आहे. चला, नर्मदे हर, नर्मदे हर, ए हर नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.